कोपरगाव तालुक्यातील मौजे कासली येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये आज दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी बालानंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या बाल आनंद मेळावा आयोजन करण्याचे मुख्य हेतू म्हणजे व्यावहारिक ज्ञान मिळावे, त्यांना बाजारातील वस्तू घेण्या देण्याची देवाणघेवाण कळावी, नफा तोटा कळावा, अर्थात त्यांचं गणितीय नॉलेज वाढावं या हेतूने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक यांनी केले, तर विद्यार्थ्यांनी भाजीपाला, हॉटेलचे खाद्यपदार्थ तसेच विविध गरजू वस्तूंचे स्टॉल लावले होते. यावेळी या लावलेल्या स्टॉलला देखील पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत त्यांच्याकडून खरेदी विक्री करून त्यांच्या ज्ञानात भर पडेल या हेतूने या ठिकाणी गर्दी केली होती. या बाजाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, शिक्षक, पालक आदींनी विशेष परिश्रम करून हा बाल मेळावा घडवून आणला होता. तर या शाळेत हळदी कुंकवाचा देखील महिलांसाठी उत्कृष्ट कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी महिलांनी उखाणा घेण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. या उखाणा घेण्याच्या कार्यक्रमात देखील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत या शाळेमध्ये रंगत वाढवली होती. यावेळी बाल व्यापाऱ्यांनी आपला अनुभव Aapala Maharashtra न्यूजला सांगितला आहे. या प्रसंगी मुख्याध्यापक Shri Raut sir, Shri Kale sir, Shri Wayal sir, Shri More sir, Shri Sau Shinde madam, Shri Rahane sir, शाळा व्यवस्थापन कमिटी कासली अध्यक्ष संपतराव मलिक, उपाध्यक्ष नवनाथ मलिक, दत्तात्रय पंढरनाथ मलिक, प्रकाश मलिक, बाळासाहेब भगुरे, ग्रामस्थ किरण मलिक, राजवैभव मलिक, तुकाराम भगुरे, गौतम जमदडे, प्रवीण आहेर, विजय मलिक, ज्ञानेश्वर मांडुळे, योगेश नवले आदी पालक बहुसंख्येने उपस्थित होते. Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर. डावीकडे तुम्ही बघत असाल सातवीचा विद्यार्थी आहे, तर उजवीकडे माझ्याबरोबर पहिलीचा विद्यार्थी आहे. अतिशय कमी वयामध्ये जिल्हा परिषदचा विद्यार्थी देखील अगदी कुठल्याही प्रकारची मनात भीती न बाळगता त्याची पटपट उत्तर देण्याची आकलन क्षमता जी आहे ती आपण या ठिकाणी बघूया. हा पहिलीचा विद्यार्थी आहे, याने सुद्धा दुकान लावलेत आणि हा सातवीचा विद्यार्थी आहे, याने पण दुकान लावले. आता आपण दोघांशी चर्चा करणार. तुझं नाव काय बाळा?
तन्मय प्रेम भगुरे.
तू कितवीला आहे?
पहिली.
काय आणलं होतं तू?
मी वालाची शेंगा आणि मुळे.
वालाच्या शेंगा आणि मुळे आणले होते. बाळा, किती रुपये झाले असतील तुझ्याकडे?
20 आणि 5.
याच्याकडे 20 अधिक 5 अर्थात 25 रुपये या ठिकाणी झाले असते सांगितलं. आता हा सातवीचा विद्यार्थी आहे. मला हे कम्पेअर करायचं आहे की शाळेमध्ये जी गुणवत्ता आहे ही शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांच्या कष्टावरती अवलंबून असते. हा सातवीचा विद्यार्थी आहे, आपण त्याच्याबरोबर चर्चा करणार. काय आणलं बाळा तू?
वाला शेंगा आणि मिरच्या.
बरं, काय भाव होतो रे वालाची शेंग?
हा 10 रुपये एक वाटी.
10 रुपये वाटी. वाटी किती?
एक.
दाखव किती.
हा, ही वाटी आहे. मग ही किती वाटी आणल्या होत्या तू?
10.
10. आणि किती विकलेत?
6.
6. म्हणजे आता तुला किती रुपये नफा झाला असेल?
60 रुपये झाला.
60 रुपये. म्हणजे हा सातवीचा विद्यार्थी आहे. तुला पुढे भविष्यात काय करायचं? तुझ्या आयुष्यामध्ये तुला काय बनायचंय बाळा?
पोलीस.
पोलीस बनायचं. पोलीस बनून काय करणार आहे?
चोरांना गुन्हा करायला असला त्याला पकडायचं.
बघा, ह्या छोट्याशा मुलाला पुढचं भविष्य जे आहे ते त्याच्या समवेत आहे की आपल्याला पोलीस होऊन आरोपी पकडायचा आहे, गुन्हेगारांना या ठिकाणी जबर बसवायचा आहे. ही सगळी जी कला आहे, हे जे मेहनत आहे, ही शिक्षकाची आणि त्याच्या पालकांची असावी. निश्चितच असे विद्यार्थी या ठिकाणी या शाळेने घडवलेले आहेत. काय आणलं भाऊ?
गुलगुले.
गुलगुले. आणि केवढ्याला भाऊ?
1 रुपयाला 2.
1 रुपयाला 2. किती आणले होते तू?
40 रुपयाचे.
40 रुपयाचे आणले होते. किती रुपयाचे राहिले रे भाऊ?
काय माहित आता.
मोजावं लागेल. आता हे किती रुपये दिले?
10 रुपयाचे.
आणि किती दिले?
20.
इयत्ता कितवीला जातो बाबा?
चौथी.
चौथीला. पुढं काय करायचंय तुला?
पुढं डॉक्टर बनायचंय.
डॉक्टर बन.
यश वैभव सातारकर.
आज तू काय काय केलं?
खूप मजा केली.
खूप मजा केली. काय काय खाल्लं?
पापूड आणि वडा.
पप्पा आले तुझे?
नाही, बाबा.
बाबा आले होते. तू कितवीला आहे?
पहिली.
बाबा, धन्यवाद. आता तुम्ही बाल आनंद मेळाव्यामध्ये आला आणि काय अनुभव घेतला इथे?
छान वाटलं. सगळं छान आहे. मुलांनी
काय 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 अनुभव काय घेतला? अनुभव मुलांचा काय अनुभव घेतला?
एवढ्या कमी वयात एवढं छान बनवलं, त्याच्यामुळे छान वाटलं.
तुम्ही इथं काय घेताय आता?
हा? पावभाजी खातोय.
भाजीपाला केला का?
नाही.
घेतला नाही, माझी बहीण आहे ती.
हा का?
घेतला.
घेतला. कितीचा घेतला?
50 रुपयाचा. अजून चालू आहे, आधी शॉपिंग करायची आहे. 50चा घेतला. काही खायला घेतलं मग.
बाजारापेक्षा परवडते
मुळां भाजी.
बर, मुळा केवढ्याला विकला?
10.
10 काय भाव आहे?
10 रुपये.
एक जोडी. किती आणल्या होत्या?
2.
दोन जोडी. दोन विकल्या. काय खाती? अहो सांगा की काय खाती? ए, काय खाती?
पावभाजी.
पावभाजी. कितवीला आहे तू?
दुसरी. आम्ही दोघी एकाच
दोघी एकत्र होत्या का? अरे वा, धन्यवाद. ओय, तुझं काय?
मटकी.
मटकी घरची का?
नाही हा? केवढ्याला आहे?
10.
10 रुपये. कितीचं विकलं?
10. योगेश्वर नवले.
केवढ्याची विकली?
10.
10 रुपयाला. घरात होती शेतात?
हो.
शेतातली आहे. लिंबू कोणाचे? तुझं नाव काय?
मयुरी तानाजी मलिक.
लिंबू किती आणले?
10.
लिंबू किती आणले होते?
टाइम.
मोजले नव्हते. किती रुपये झाले?
टाइम.
मोजले नाही. लिंबू एवढेच राहिले. कोणी आणून दिले होते?
पप्पा.
पप्पांनी. पप्पा काय करतात?
शेती.
निश्चितच शेतकऱ्यांच्या विद्यार्थिनी आहेत आणि शेती करताना त्यांनी घरचाच भाजीपाला या ठिकाणी आणलेला आहे.
सविता सचिन सुंबे. भेळ. 10ला. 150.
रिद्धिका संदीप थोरे. रिद्धिका संदीप थोरे. अभ्यास. रिद्धिका संदीप थोरे. पाचवी. पोहे. 10ला प्लेट. 120.
कोपरगाव तालुक्यातील कासली या जिल्हा परिषद शाळेमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांनी बाल आनंद मेळावा जो आहे तो साकारलेला आहे. यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थिनींनी भाजीपाला, विद्यार्थ्यांनी घरोपयोगी वस्तू या ठिकाणी विक्रीला आले आहेत. ग्रामस्थ देखील बहुसंख्येने या ठिकाणी आहेत. आता आपण पाणीपुरीच्या स्टॉलवरती आहे. या विद्यार्थी बघा, माता भगिनी स्वयंपाक करतात आणि विद्यार्थ्यांनी आज हॉटेलचा या ठिकाणी व्यवसाय थाटलेला आहे. आपण त्याच्याबरोबर हितगुज करणार आहोत की याच्यातनं त्याला काय बेनिफिट मिळालं, केवढ्याला तो विकतो आहे आणि त्याची व्यावहारिक कुशलता जी आहे ती जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. तुझं नाव सांग मला अगोदर.
साईश प्रदीप आहिरे. साईश प्रदीप आहिरे.
आणि तुझं?
माझे नाव तन्मय प्रदीप आहिरे.
दोनो भाई भाई आहे.
हा, भाई भाई.
ठीक आहे. ही सगळं जे आहे हे किती रुपयांचं बनवलं तुम्ही?
तरी 250 100 रुपयापर्यंत.
250 रुपये लागले.
हा.
मग आता ही काय प्लेट आहे भैया?
ही पाणीपुरीचे प्लेट 10 रुपयाला 4 आहे.
10 रुपयाला 4 प्लेट? चार?
चार.
चार.
4 पुरी आहे.
किती रुपयांचे आतापर्यंत विकले अंदाजे?
10 रुपयाचे पाणी.
600 रुपये. म्हणजे सगळ्यात चांगला उच्चांक तुमच्या दोघांचा आहे. तर मला एक सांगा, 600 रुपयांचे म्हणजे किती आतापर्यंत कस्टमर झाले असतील?
तरी आतापर्यंत आहे ना 40 एक तरी, 20 21 40 एक म्हणजे.
40-50.
केवढ्याला प्लेट आहे एक?
10.
10 रुपयाला. आता तुम्ही चांगलं म्हणजे कसं वाटतं तुम्हाला शाळेमध्ये?
चांगला वाटतं.
हा, मोठ्याने बोल की.
चांगला वाटतं.
चांगलं वाटतं.
मला पण खूप आनंद होतो.
तू कितवीला आहे?
सातवीला.
तू कितवीला आहे?
मी दहावीला आहे. मी गोदीगाव शाळेतला आहे.
मदत केली?
हा, मदत केली.
भावाला मदत करायला भाऊ आलाय?
हो.
तूच द्यायला पाहिजे होती मदत.
त्या पोराने मला बनवून टाकलं असतं.
किती रुपये झाले सकाळपासून?
100.
100 रुपये. काय काय आणलंय तू?
मी भगरीचे धिरडे आणि चिवडा.
चिवडा.
किती रुपयांचं विकलं म्हटली?
100.
केवढ्याला एक आहे?
10 रुपयाला एक.
किती विकले?
10.
कावेरी रावसाहेब कापसे.
बरं, कितीला आहे तू?
सातवी.
काय आणलंय?
मी आलू पराठे आणलेले आहे.
केवढ्याचे?
10 रुपयाला एक.
विकले किती?
12.
12?
12 विकले ना मग.
किती रुपये झाले?
120.
यामध्ये
ज्ञानेश्वरी नवनाथ मलिक.
आणि हे कोणी बनवलंय वडे?
काकांनी.
काका तुला मदत केली?
हो.
बरं, तू आता शाळेत कितीला आहे?
सातवी.
केवढ्याला एक?
15.
किती विकले?
15-16.
16 विकले. तुला आवडता विषय कोणता आहे तुझा?
मराठी.
मराठी. तुझ्या काकांचं नाव काय?
सुरेश बाजीराव मलिक.
हा, सांग.
आराध्या बाळासाहेब मलिक.
काय आणलं?
वांगे.
घरच्या शेतीचे आहे?
हो.
काय भाव आहे?
10 रुपये.
मी ज्ञानेश्वर रामचंद्र राऊत, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासली. आज आम्ही बाल आनंद मेळावा आमच्या शाळेमध्ये आयोजित केला आहे आणि त्यानिमित्ताने आमच्या शाळेतील सर्व शिक्षक वृंद आणि आमची व्यवस्थापन कमिटी, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य आणि कासली गावचे ग्रामस्थ आणि सर्व पालकवर्ग यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि त्यामुळे आमचा बाल आनंद मेळावा अतिशय आनंदात साजरा होत आहे. आणि या निमित्ताने आम्ही भगिनींचं हळदी कुंकू मिलनही आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये 30 ते 35 भगिनींनी सहभाग घेतला आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या प्रगतीचाही आढावा घेण्यात आला. आमचं शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आणि खेळाच्या ज्या स्पर्धा झाल्या यामध्ये केंद्र पातळीवर आणि तालुका पातळीवर आमचे संघ विजयी झालेले आहे. त्यांचे आम्ही होर्डिंग बोर्ड आमच्या गावात, आमच्या शाळेमध्ये लावलेले आहे आणि पाठीमागे शाळेमध्ये परसबाग केलेली आहे. शिवाय 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन या निमित्ताने आम्हाला पालकांनी सहकार्य करून, विशेष म्हणजे श्री कैलास पाटील जमदडे सर यांनी आम्हाला हा CCTV camera स्वखर्चाने त्यांच्या आईवडिलांच्या स्मरणार्थ शाळेला भेट दिलेला आहे. आणि त्यांचे बंधू प्रकाश जमदडे यांनी जे टॅब आपल्याला मिळालेले इन्फोसिस कंपनीकडून, त्या कंपनी त्या टॅबला कव्हर बसवण्यासाठी आणि स्क्रीन गार्ड बसवण्यासाठी आणि बाकीचं राउटर वगैरे हा खर्च करण्यासाठी त्यांनी सुद्धा आम्हाला 10,000ची मदत केलेली आहे.
आणि जे बाकीचे पालक आहे त्यांनी सुद्धा 200 रुपये, 500 रुपये अशा पद्धतीने सर्व पालकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. जवळजवळ 25 ते 30 हजार रुपये आम्हाला शाळेला मिळालेले आहे आणि त्या पद्धतीने आमची शाळेची चांगल्या प्रकारची वाटचाल चालू आहे. शाळेमध्ये आमचे अनेक उपक्रम चालू आहे. महावाचन प्रकल्प आहे, बाल आनंद मेळावा आहे, शैक्षणिक सहल आमची 4 जानेवारीला जाऊन आलेली आहे आणि आता क्षेत्र भेटीला आम्ही जाणार आहे. आणि पुढचं जे नियोजन आहे ते आमचं वार्षिक स्नेह संमेलन म्हणजे गॅदरिंगचंही काम आम्ही करणार आहोत. शाळेमध्ये पाढेपाठांतर, इंग्लिश शब्द वर्ड्स पाठ करणे असे अनेक प्रकारचे आमचे उपक्रम शाळेमध्ये चालू आहे. आणि आनंददायी शनिवार, दर शनिवारी आम्ही इंग्रजीचा तास घेतो आणि मुलांना जनरल नॉलेज विषयी प्रश्न विचारतो. अशा पद्धतीचा आनंददायी शनिवार आमचा चालू आहे. या पद्धतीने अनेक उपक्रम आमच्या शाळेचे चालू आहे. यामध्ये आमची व्यवस्थापन कमिटी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि आमच्या संपूर्ण गावचे, कासली गावचे ग्रामस्थ यांचं सगळ्यांचं खूप चांगलं सहकार्य आहे आणि त्यांच्या मदतीने आम्ही आमच्या शाळेची प्रगती करीत आहोत. धन्यवाद.
काय कार्यक्रम करता?
नमस्कार. आपल्या शाळेत जिल्हा परिषद शाळा कासली येथे बाल आनंद मेळावा कार्यक्रम अतिशय उत्साहात साजरा झाला. त्याबद्दल आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, इतर शिक्षक आणि शाळा कमिटी, ग्रामपंचायत कासली या सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो आणि हार्दिक अभिनंदन करतो.